जय शिवराय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही नेते फक्त पदाने मोठे नसतात, ते त्यांच्या निर्णयाने, कामाच्या वेगाने आणि प्रशासनावरील पकडीने ओळखले जातात. अशी व्यक्ती जेव्हा अचानक अपघातामध्ये जाते तेव्हा सगळीकडेच हळहळ होते. विकासाचे विजन असणारे कणखर नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज आपल्यामध्ये नाहीत. स्पष्ट बोलणारा, आक्रमक पण कामामध्ये प्रामाणिक नेता, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ही त्यांची खरी ओळख. विकासाचा ध्यास हा केवळ घोषणांपुरता नव्हता, तर तो निर्णयामध्ये, निधी वाटपात आणि वेळेवर काम पूर्ण करण्याच्या शिस्तीमध्ये दिसून आला. बोलण्यामध्ये फटकळपणा असला तरी कार्यकर्त्यांवरती प्रचंड मोहिनी, कारण काम करणाऱ्याला पाठीशी घालणारा पण निष्क्रियतेवर कधीही तडजोड न करणारा भूमिका त्याने आयुष्यभर ठेवली. मी कधीच मुख्यमंत्री झालो नाही ही खंत एकीकडे असताना सहा वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री पदाचा अनोखा मान त्यांच्या नावावरती आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तीन मुख्यमंत्री महाराष्ट्राने बघितले आणि त्या सगळ्या सरकारमध्ये दादा उपमुख्यमंत्री होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एकदा त्यांनी लोकसभा जिंकली, पण त्यांचे मन महाराष्ट्रातच रमल्याच्यामुळे नंतर कधीही खासदारकी घेतली नाही. अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करणारे दादा सलग चव्वेचाळीस वर्ष अपराजित होते. पक्षात बंड केल्यावरती लोकसभा निवडणुकीमध्ये कौटुंबिक कलह झाला, पण विधानसभेमध्ये त्यांनी ही चूक सुधारली. रोहित पवार उभा असलेल्या मतदारसंघामध्ये एकही सभा घेतली नाही आणि अप्रत्यक्षपणे त्याला निवडून येण्यास हातभार लावला. आपल्या लेकाच्या लग्नाच्या निमित्ताने थोरले पवार आणि कुटुंबाला एकत्र केला. डिसेंबर महिन्यामध्ये शरद पवारांचा वाढदिवस होता तेव्हा सगळं पवार कुटुंबीय दिल्लीमध्ये एकत्र होतं. अपयश माणसाला माणसात आणते, पण दादा सत्तेत असतानाच कुटुंब जोडत होते. कणखर माणूस आतून मायाळू असतो तो हा असा. प्रशासनावर जबरदस्त पकड, फायलीपेक्षा निकालांना महत्व, आजचा निर्णय आजच ही कार्यशैली महाराष्ट्राने अनेकदा अनुभवली. कुणाला आवडो न आवडो, पण त्यांचं समाजकारणातील योगदान नाकारता येत नाही, कारण ते फक्त बोलले नाहीत, ते करून दाखवत होते. विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची खात्री त्यांच्या हातातील घड्याळावरून झाली असं ऐकलं आणि मन सुन्न झालं. त्यांची निशाणी त्यांची ओळख पटवते. हा नियतीचा खेळ मानवी आकलनाच्या पलीकडचा. एक वादळ शांत झालंय, असा नेते परत होणे नाही. Info-Motiv चॅनेलच्या वतीने या महान नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.